नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात. तारीख 21/9/2024, शनिवार. आजचे मराठी सुविचार पुढीलप्रमाणे. आपलं स्वागत आहे मित्रांनो आपल्या सर्वांच्या चॅनल ऑल स्टोरीजमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा मित्रांनो. तर पाहूयात आजचे सुविचार पुढीलप्रमाणे. आयुष्य हे एक संगीताचे कार्यक्रम आहे. प्रत्येक सूर, चढ उतार आपल्याला काहीतरी शिकवतात. आपले कान उघडे ठेवा आणि प्रत्येक तालात जीवनाचे सौंदर्य शोधा. आयुष्यातील खऱ्या यशाची किल्ली म्हणजे आपल्या भीतीवर मात करण्याची क्षमता. जेव्हा आपण आपल्या भीतीची सामना करतो, तेव्हा आपल्याला आपल्या स्वप्नांची प्राप्ती होते. सुखदुःख हे जीवनाच्या चढ उतारासारखे आहेत. ते स्वीकारून आपण आयुष्याच्या प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊ शकतो. ज्ञान हे एक असीम सागर आहे. प्रत्येक नवीन गोष्टी शिकल्याने आपण आपल्या आयुष्याची दिशा बदलू शकतो. आयुष्यात धैर्य हे सर्वात मोठे गुण आहे. धैर्य आणि संयम ठेवून आपण कोणत्याही समस्येवर मात करू शकतो. प्रेम ही जीवनाची सर्वात मोलाची भेट आहे. ते निस्वार्थपणे द्या आणि प्रत्येक क्षणाचा आनंद लुटा. आत्मविश्वास हा यशाचा मूलमंत्र आहे. आपल्या स्वप्नावर विश्वास ठेवा आणि ते पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम करा. आयुष्य हे एक चित्रकला आहे आणि आपण त्याचे चित्रकार आहोत. प्रत्येक ब्रशने, स्ट्रोकने आपल्या जीवनाला सुंदर बनवा. स्वतःच्या मनाचे शिल्पकार बना. तुमच्या विचारांनी एक सुंदर जग निर्माण करा, जिथे तुम्हाला राहायला आवडेल. जीवन हे एक कला आहे आणि प्रत्येक दिवस हा एक नवीन कॅनव्हास आहे. तुमच्या रंगाने ते सुंदर बनवा. शांतता ही आत्म्याची भाषा आहे. शांततेत आपले मन शोधा आणि तुमच्या आत्म्याचा आवाज ऐका. आयुष्यातील सर्वात मोठी शिक्षा म्हणजे स्वतःला समजून घेणे. जेव्हा तुम्ही स्वतःला समजून घेता, तेव्हा जगाशी संवाद साधणे सोपे जाते. आशा ही तेजस्वी प्रकाशाची किरण आहे, जी अंधारात दिशा दाखवते. आशेच्या शक्तीवर विश्वास ठेवा. मैत्री ही जीवनाची अमृत आहे. एक खरा मित्र म्हणजे हजारो पुस्तकापेक्षा अधिक शिकू शकतो. आनंद हा आपल्या आतून येतो, बाहेरून नाही. आपल्या आत्म्याच्या आनंदाला जगासमोर उजाळा द्या. सामर्थ्य हे शारीरिक नव्हे तर मानसिक आहे. तुमच्या मनाच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा, ते तुम्हाला अजिंक्य बनवेल. जीवनाचे सौंदर्य त्याच्या विविधतेत आहे. प्रत्येक अनुभव, चांगला किंवा वाईट, तुमच्या जीवनाला समृद्ध करतो. मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.